ओझर टाउनशिप येथील गोखले एज्युकेशन सोसायटीच्या एच एल हायस्कूल इंग्रजी माध्यमाच्या सेकंडरी विभागाच्या वतीने शाळेच्या पहिल्या दिवशी म्हणजे आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रवेशोत्सवानिमित्त विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करून पुष्पवृष्टी करण्यात आली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देण्यात आले. शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असलेल्या गोखले एज्युकेशन सोसायटीच्या एच एल हायस्कूल इंग्रजी माध्यमाच्या प्रांगणात सकाळपासूनच उत्साह दिसत होता. यावेळी लहान लहान चिमुकले विद्यार्थी शाळेच्या गणवेशात आकर्षक दिसत होते. त्यांचे पालक त्यांच्या समवेत होते. काही विद्यार्थी खाजगी गाडीने देखील आले होते. यावेळी त्यांचे जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. यावेळी assistant headmaster S B Salve sir, supervisor S N Joshi sir, supervisor S H Patil sir, S U Ekar sir, त्याचप्रमाणे दीपाली पाटील madam, Tanuja Yajnik madam, S J Puranik madam, A S Malve madam, P D Bhoi sir, B G Patil sir, S J Nair madam, S P Navarkar madam, S P Wavdane madam, N D Kulkarni madam, M N Deshpande madam, U D Patil madam, त्याचप्रमाणे इतर सहकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमाचे यशस्वीरित्या आयोजन केले होते. यावेळी आलेल्या पालकांचे देखील स्वागत करण्यात आले.
Welcome बेटा, चलो.
चलो.